चला बा, देवीचं दर्शन घ्यावं.
पायात नाही बाबा.
राम राम पाटील, बजरंगराव पाटील, राम राम.
राम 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 सरपंच.
डेपुटी लय दिवसात डेपुटी भेटले गाडी आज. हा
बसा.
काय सवड झालं कामात.
ये मामो.
आलो.
हा सलाम अलैकुम.
राम राम म्हणलं. राम राम, बसा बसा.
राम राम.
हा तिकडे लय साईडला होते इथे इथे.
बस, थोडी थोडी जागा द्या मामूला.
आयला बरं झालं आलं ते.
हा बस. काय म्हणताय मामू?
तुम्ही सरपंच झाल्यापासनं गावाला क्षेत्र वाढले आणि प्रत्येक देवाची आपल्यात अन्नदाते म्हणून गाव गाजले तुम्ही सरपंच
हा बर. वा वा, धन्यवाद.
बरोबर आहे.
झाल्यापासून.
एवढी गुरसाळीची ख्याती आहे.
आणि आणि कुणाच्याही काही मनात नसताना अन्नदात्याला सर्वजण येते, ती ही एक आभार आहे.
वा वा वा, टाळ्या वाजल्या पाहिजे त्या.
सरपंच चांगला आहे तर म्हणायचं गावाला.
एक नंबर सरपंच गावाला मिळाला.
हा आयला मग चांगला आहे मग.
अहो ही देवाचीच कृपा आपल्या
आता म्हणायला लागले.
हा
नाथाचीच म्हणा. काय म्हणायचंय?
बरोबर आहे की?
हा सरपंच चांगला आहे
बरोबर आहे, बरोबर.
करतात विचार काय चाललंय.
तर म्हणायचं.
सरपंच चांगला आहे.
मग डेपुटी
हा हा बोला की.
बोला.
तुम्ही लय गैरहजेरी लावताय राव. त्यांना आताच्या मंदिरात तुम्ही समजा काम चाललंय मंडपाचं ना, त्याच्यातच तुमचा वेळ चाललाय समजा.
कामामुळे सोडच आहे ना.
काय सवड काढायची अहो, असं नाही करायचं.
आता एक एक तर बघायला पाहिजे.
तुला आधी सूचना नव्हती दिली होय.
आपण सरपंचाने दिला गावगाडा चालवायला, या म्हणलं देवाचं बघतो.
पण आपण बी याचं वडील
हा.
काय चाललंय तुमचं? काय
काय नाही बघा चाललं हीच काय चालायचं आता काय.
हे काय चाललंय हे नाही म्हणायचं.
हा
काय पोरा बिराचं कसं चाललंय, काय चाललंय?
पोराचं काय त्या सावकाराच्या पोराच्या नादी लागली ती पोर.
त्याच्या याला राव ती सावकार आहे किती झाले तरी त्यातला काय सावकार ते सावकारच.
काय ते होय की म्हणा, पण ते पोर बी गावात हिंडतोय सारखं, काय ते ऐकणार बघा ते तुम्ही.
बघा ते आमच्या तडाख्यात जर गावलं तर मार खायला बरं का.
तुम्हाला काय करायचं तसं करा.
करायचं नाही तसलं विचारणार नाही आम्ही.
काय विचारा ते सावकाराचं पोर बी तसंच ते नादी लागलंय आणि ती काय
अहो कुठल्या पोरी आल्या काय आल्या तर त्यांना अजिबात असं छेडछेड बिड जर कानावर आलं तर आमच्यासारखं वाईट नाही एवढं ध्यानात ठेवा.
हा कानावर यायला लागले काय.
भर चौकात आम्ही चापडल्याशिवाय राहणार नाही.
बरं बघतो पोराकडे मी काय पोरा म्हणतोय ते.
हा ठीक आहे, लक्ष द्या पोरावनी.
जमल्या सुद्धा मोडलंय लगीन मध्ये काय आता काय ते पोरा.
नाही ते जाऊ द्या आता.
हा
जमलेलं नाही सरपंच, मध्ये ते आपण सोडवले ना ह्यांची जमीन, ती पोरगा घालवायचा विचार दिसतोय.
हा हा
मग काय म्हणायचंय
लेका. नाही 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 तसं नको करायला.
होय तुमच्या
मग काय तर
बरोबर आहे.
कानावर आलंय काय मग?
मग
आता काय परत आणि तेच पान पहिले उलटायचंय काय?
आयला मग पोराची मला गाठ घ्यावा लागेल मग आता पोर काय करतोय
हे मामा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. पोरांची लग्न बी जमली पाहिजे, ते कुणा नाही कुठं नाही गोतावळा आपला बघितला पाहिजे
हो.
बघितला पाहिजे.
हा हा लावली पाहिजे तिला भले.
बघितलं पाहिजे. तर
कोण कोणाचे पाहुण्या रावळ्याने एकामेकाचे हे असून ते पोरं वाट वागायला लागली तर येणार ती.
एकामेकाचा आडोळ लागतो, एकामेकाचा आडोळ लागतो.
हा बरोबर आहे.
दुसरं काय
हा
हा
आपण ते बोललं पाहिजे ना.
आमचा बी आडोळ लावा की कुठं लावायचं.
हा, बोललं पाहिजे, ही महत्वाचं पहिलं गोष्ट आहे, बोललं पाहिजे.
होय मामू, आमचा बी आडोळ लावा कुठं.
लाव की.
बरोबर आहे का?
आपला बी म्हणजे काय पोराचा का तुझा?
माझा कशाला पोराचा मग ते पोराचाच होय ना.
आपला म्हणल्यावर काय वळखायचं सांगा बर. हा
माझं आहे का कसं बोलते ना, ह्या का उलटा असं बोलल्यानंतर वाटोळ झाले.
नाही
अरे का तुम्ही?
वाटलं म्हणजे तुम्ही चांगली
राम राम सरपंच.
राम राम सावकार.
पोराला संस्कार द्या.
राम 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 राम.
हा राम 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 राम.
काय लय मोठी मैफिल बसली.
होय या.
या
या की.
काय या देवाला माणसाने यायचं का तुमच्याकडेच बघायचं?
या सावकार.
अहो
बसा की
नाही नाही, या सावकार
काय बसान काय करा,
फुट पायरी बसा.
अरे
देवापाशीच बसायचं.
कामाधंद्याचं काय ते बघा की वाईज.
बसा फुट पायरी मग.
बघू बघू या
या.
बसा.
सावकार आले ते.
काय सावकाराचं बोलणं
सावकाराचं मला बघून तर सावकाराचं काय.
आता बघ की काय म्हणलं, तुम्हाला सवड आहे का नाही, आम्हाला जाय येत आहे का नाही?
का
बरोबर आहे त्यांचं.
दरवाजा धरून बसलेले असं कुठं असतं बसायचं जागा होय
बरोबर आहे.
अहो बसा की पायरी मग.
देवाचा दरवाजा खुलाच पाहिजे, कुणी माणूस येईल त्याला दर्शनासाठी.
पाहिजे का नाही? मग आता तुम्हीच सांगा मामा, तुम्हीच माणसं घेऊन बसता इथं.
नाही, बरोबर आहे, ही चुकी झाली आमची.
दरवाजा मोकळाच आहे.
सरळ अलीकडे सावकाराला जाऊन द्या.
नाही आर दर्शन करून
नाही, दर्शन झालं माझं,
जागा पाहिजे तुम्हाला.
आलते सावकार.
दर्शन झालं.
बसा तिथं.
आ मामो,
नाही देवाकडे नको, मी इकडे बाजूला बसतो पाहिजे तर.
आर सावकार आहे तर या या सावकार इकडे या,
अहो सर
नाही नाही, हाय बसतो इकडे.
आव इकडे या. येडं का, आज गावचं सावकार आहे, तुम्हाला किंमत द्यायची नाही काय?
सावकार आहे ते.
आम्हाला गरज लागली काय तर तुमच्याकडे यावं
नाही नाही, हाय.
अहो
लागतंय आम्हाला.
अहो
किती बी रिटून देतोय,
हा
गरजेला काय त्याला तुम्हाला कधी नाही म्हणलोय का?
बोला, रिटून देते ते किती.
हा तेवढं आहेच की. हा
मग
मामो
हा
सावकारकीचा
सावकाराने का दोन माणसाचा जागा अडवला की काय खातंय काही?
नाही, पदरचं खातंय, त्याच्या बाबतीत माप काढायची आपली गरज नाही.
होय
हा हा
ए
जीवाला खाल्लं पाहिजे.
हा,
मामो, पदरचं खातं म्हणजे मग आम्ही काय दुसरीकडून हे करून आणतोय, दुसऱ्याचं लुबडं आणून खातोय.
आपणच देतोय, आपण कर्जाला जातोय.
उग मामो बोलताना का नीट बोलायचं, मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
सरपंच नाफाडा करू नका.
असं का पण म्हणायचं?
नाही नाही नाही,
सरपंच गावाचं सरपंच आहे तर
जी ती पदरचंच खात.
हो पदार्थच असते की.
मग आता सावकार आहे ते किती झालं तरी खाणार की त्यांच्या ह्याने.
मग आता सावकारानंच पदार्थ खाल्ला म्हणावं लागेल की.
मग बोला की काय नाही, निवांत नाही, एकदम निवांत चाललंय बा.
पण सावकार काय चाललंय कसं,
ठीक आहे.
पोरग्याचं कसं चाललंय काय?
पोरग का आता पोराला काय कमी आहे होय? बाप सावकार म्हणले त्याला काय सांगावं लागतंय का?
पोर बी फिरतंय आमच्या पोरांसंग तुमचं.
तुमच्या पोराला ताब्यात ठेवा
हा कुठलं तुमचं पोर आमच्या पोराला येडे केले तुमच्या पोराला.
असं म्हणलं मग काय बघायचं?
हा कालच बघितलं सावकार मग.
पहिलाच पोरगा तुमचा लय शहाणा आहे, आम्हाला माहिती नाही काय?
हायशाना झाला म्हणा, पण आता काय करावं.
आणि मग
आल्या का तुम्ही?
माझ्या पोरा बाबतीत जर ऑब्जेक्शन घेतलं तोंडाचा तबला करीन सोडणार नाही.
अहो कालच बघितलंय, अहो कालच बघितलं तुमच्या पोराचं.
नादाला लागायचं नाही तसं.
ए, थांबा,
आमच्या पोराचं.
हा, माझ्या पोराच्या बाबतीत अजिबात बोलायचं नाही तुम्ही.
शांत राहा बर का.
तुम्हीच बोला बरं, तुम्हीच बोला आता काय.
ए बट मी काय, आम्ही काय म्हणतोय, ही बटन बंद करा तुमची, आपण आलोय देवाय दारात.
तुमची पोरं तुमच्या ताब्यात ठेवतायत नाहीत का? काय मग? हो दर्शन झालं की मग.
पोरांचं काय आता आपलं पुढच्या मार्गाला लागू. काय म्हणायचंय?
नाही पुढच्या मार्गात त्याच्या पोरानं माझ्या पोराचं माप काढायचे काय कारण आहे?
हाय हाय ते
आपण कालच दोन्ही संघ होती तिथं गावात चौकात बघितलं मी.
हाय एकामेकाच्या नादाने
मामू सांगा तर तुम्ही शानी सुरती माणसं आहे.
अरे संगती कुणी कुणा जाते, आपण बी आता संगतीनच बसलो इथे.
आपण संगतीने पण चांगली
बसलो या.
मग आपला पोर आपणच दापायचं.
संगत पाहिजे का?
माझं पोरग येणार, तुझं पोरग कशाला माझ्या पोराकडे लावतोय तू?
हा
आपण तुम
इथून पुढं तुला आज ताकीद करतोय, माझ्या पोराच्या बाबतीत जर हा केलं तर ऊसाची मुळे कशी फिरवून आपटते ती, असं फिरवून आपण सोडणार नाही.
बर
सावकार चुकलं माझ्याकडून काय तर.
पण देवीच्या दारात आहे म्हणून तुला काय बोलत नाही. आजचे दिवस तुला माफ करतोय मी. कोणा सांगायची वेळा
सावकार तुमचं चुकतं हे सगळं.
का बरं?
गावापुढं काय सावकार काय आणि अजिबात कोण काय मानत नाही. तुम्हाला हाताने बोफळा फुटायचा नाही आणि शेला मुळीसारखा पडताय का?
बघायचंय काय तुम्हाला?
काय सांगताय राव, अजिबात जमणार नाही तसलं.
डेप्युटी डेप्युटी हो का
लका ठिकऱ्या करीन सोडणार नाही.
ठिकऱ्या होतच नाही ते बोफळ्या जेवणाच्या माणसाच्या गावात तुम्हाला ठिकऱ्या लावून नाही होत देत.
तुला काय, तू नुसता लावून द्यायला बसलाय त्याच्या ठिकऱ्या, त्याचा जीवानी शिकव.
पोरांना माहित आहे का काय चाललंय?
बर का पाटील,
अ सरपंच, अरे खुर्च्या पाठीमाग बसा.
तुम्ही शांत राहा.
हा
पुढचे घेतो.
आलं का दम आणायला लागायचं.
खुर्ची खुर्ची घ्या. हा
ऐका पाटील, या एवढीच आहे आणि पहिल्यापासनं असा धान्य
चल जाऊ.
कुचकेवानी
खडा टाकायचा असली ती डिप्युटीला सवय आहे पहिल्यापासून, सारखी वाद सारायची.
आपण समजून घ्यायचं असता तुमचा मुलगा ह्यांचा आहे बाबा म्हणायचं, माझ्या कोण पोराकडून काय चुकतंय का तुझ्याकडून काय नाही.
चुकतच नाही माझ्या पोराकडनं.
नाही सौंदर्य बांध कधी जात नाही, नाही जात.
नाही ना, कसं जात नाही आणि नेणार बघा.
तुम्ही नसाल पण जगाला मान्य पडाय पाहिजे की.
आपण जगाला मान्य, मी खरं सांगतो, खोटं सांगतच नाही ना.
नाही नाही,
माझं पोरग माझ्या ताब्यात आहे.
अरे काय बर का, ऐकून घ्या,
सावकार की म्हणलं असेल गरीबांसारखा ताप द्यायचा.
डेप्युटी तुम्ही शांत राहता थोडं.
शांत राहा. काय महत्वाचं आहे आपल्या प्रपंचाच्या गोष्टी चार बोलायचं, काय तरी उकरत जाऊ नका गड्या. काय चाललंय मामू मग?
काय निवांत आहे बघा तुमच्या आशीर्वादाने.
काय यंदा लाडू बिडू चाराचा बेत आहे का?
आला जमून तर करायचंच की.
तर आता बोलल्याशिवाय सरपंच हे माहित पडेल का सांगा बर?
हा
हा बरोबर आहे की.
हा मग
सावकार पाटील, डेप्युटी
हा बोला की.
बोला.
तुम्ही वटावटा करायचं नाही बरं. आता बैठक मोडू आपण गड्या, मला काम आहे थोडं रानातलं बी जायचं या, मी जातो गड्या.
चालतंय, आम्हाला बी काम आहे.
हा
चालतंय चालतंय,
बर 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 का.
राम राम.
चला मी पण येतो सरपंच, येतो मामा, येतो.
राम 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 राम.
चला राम राम सावकार.
राम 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 राम.
तन्वी, 12वीचे पेपर जवळ आलेत बरं का, अभ्यास करायला पाहिजे. अगं त्या कॉलेजच्या पोरामुळे अभ्यासच होत नाही, नुसतं त्यांचा दंगा चाललेला असतो बाई.
वाट्या आपल्याच गावात दिसते.
प्रॅक्टिकल काल होतं तर बाहेर हिंडत होती पोरं, माहिती का उंडक्या माझे.
थांब बरं जरा.
काय करायचं आपण, त्यांना समजत नाही. एकदा वाजवलेलं कळत नाही का आम्हाला, का आपलं बहिर बिहिर असल्या उंडग्यांमुळे तरी का खराब झाले आपण. आता प्रॅक्टिकल झाल्यावर 10 दिवस आहेत आपल्याकडे पेपर.
वाट्याला का बघत होता आपल्याकडे.
पेपर
अरे प्रेम, एकतर माझा बाप सारखाच बोंबालतोय तुझ्या नावानं.
लका गप, तुला का तू लय भीतो का? तुला माहित नाही मी कोण आहे?
अरे हाय सावकाराचा पोरगा बरोबर आहे.
अरे मी असल्यावर ते भीतोय हो तू.
अब कशाला का पोरीला हरणं वाजवतोय तो?
अरे हरण वाजव, तुला काय कळतं? बस चल, विषय होईल आपला तेवढाच.
आता देवीच्या दारात गेले ते तिथं पण तसं करू नको.
अरे ते चल की आपण पण दर्शन करून येऊ. अरे तू भीतोय का?
बघ बाबा मला.
तुझं प्रत्येक बारीन तसं असतं.
हो, बेलेलं चांगलं असतं बाबा कधी पण.
बस चल. अरे मी आहे की, मी असताना तू कोणाला बेला आहे? तुला माहित आहे ना आपला बाप कोण आहे?
बर चालतंय बाबा, चल.
चल बस.
दर्शन घेऊ आता आणि मग नंतर घरी. माझ्या घरी येशील का तू आज अभ्यासाला? ठीक आहे, ठीक आहे. देवीचं मंदिर छान आहे. हो, कसली भारी मूर्ती ना. देवीची मूर्ती छान आहे ना? हा, साज पण कसला भारी केलाय ना. हा.
लका आज देवी लय प्रसन्न होणार आहे आपल्यावर.
चल की आपण देवीचं दर्शन घेऊ आणि अजून
हो.
लवकर आहेत का बघ पहिले.
हाय ते दिसते त्या मंदिरात. लका इथंच काढ चप्पल लका प्रेम.
कुठे ना कुठे काय नाही. चल.
नोट्स आणशील ना? बायोच्या पाहिजे का तुला? आणते. बाई मगाची सुंडकी दिसतात. एक माझ्या बापाचा सावकाराचं गाबडं नाही. तर नाही उद्या मी तुला नोट्स आणून देते, पण तुम्हाला उद्या ना वही द्यायची बरं का तुझी. होय देते मी तुला बाई. पहिले मगाशी पोरग बघितलं कसलं बघत होतं. अगं मोठ्या बापाच्या अवलादी असतात असतात बिघडलेल्या, तुला माहितीये का? अगं मगाशी तू हेच म्हटली, अगं पायल तिने ऐकलं असेल ना? ऐकलं ऐकलं काय खातोय मग मुंडगापणा त्याला कोणी करायला लावलेलं? काय गरज आहे का एवढे हॉर्न वाजवायची?
पाया पड खाली बसून लागा.
अरे तुला कशाला पडायचं नाही की तुला खाली असते. चला
अरे देवीनं प्रसाद दिला तर चांगलं होईल आपल्या दोघांचं.
कधी.
अय प्रेम, अरे तुला काय बोललेली ती म्हण समजलं का?
काय बोलली?
माजलेल्या बापाचं म्हणली तुला.
लगा गप लागा तू चार चौका जरा नीट बोलत जा.
लगा खरंच म्हणली ती.
माझ्या अब्रू घालू तो तू.
बस येत बस तू.
खरं म्हणली का?
लगा खरंच तर ती बहीची पोरगी होती आणि दुसरी कुठली होती मला नाही समजलं. हा
बघावं लागतं का म्हणजे?
लगा तुला माजलेल्या बापाचं म्हणले.
गप की लका, माणसं बघते ती गप की.
लगा पण तुला माजलेल्या बापाचं म्हणले मला.
लका तुला थापड्या टाकेला, शांत बस तू.
लगा प्रेम काय लगा, अरे माझ्या स्वतःच्या डोळ्याने आणि कानाने ऐकलं.
अरे शांत बस की मग, म्हणले असेल शांत बस की तू. तुझ्याकडे बघू की आपण. तू का माझ्या अब्रू घालावा लागला गावात?
काय बघतोय तिच्याकडे? तिचा बाप माहित आहे कोण आहे?
कोण आहे त्याला?
हाय कोणाचं का असलं कोण आहे तू सांग बर.
त्याला माहिती आहे का आपण कोण आहे? सावकाराच पोरगा गावात नाही मी, तुला माहित नाही का?
हो तेवढं मात्र खरं आहे, पण लगा
मग गाव पिटवून टाकी लागते.
तुला माजलेल्या बापाचं म्हणले.
लका तू गप्पा लका हे बघ तुला सांगतोय मी, शांत बस.
अरे तुझं त्याचं काय वाकडं? अरे अरे पण
अरे आबरू काढू नको माझी, माणसं बघते ती, आबरू काढू नको माझी, गपकी.
तुझं तिचं काय वाकडं होतं का? मग कसं काय बोलले असं? आणि ती पण माजलेल्या.
चल बघू, चल बघू तू, तू चल, माझा डोकं हलवलं तू, चल चल बघू चल.
लागा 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 अवघड झालंय बाबा.
अगो माहेसराणी आपली बाईची बाई पूर्ण करायला सांगितलं, तिथं राहिलीच अगं.
प्रेम गाडी वाईज हळू चालू बाबा, माझं लग्न ठरायचंय. तुझं झालं गेलं तर अवघड आहे.
पाहिजे माझ्या तरी तुला खरंच लागलं का?
अयो प्रेम लगा तुला काय आखलीचा भाग बिग आहे का नाही? हा? हा? अयो प्रेम तुझ्यामुळे झालं ही सगळी गोष्ट.
कळत नाही का? अक्कल नाही का? आ काय तुझ्यामुळे झाले बघता येत नाही का?
लका मला का माहिती आहे लका ते पुन्हा आली का काय आले?
पण तुला कळ ना का तिला ब्रेक कसं दाबायचं काय दाबायचं?
ए तू सावकाराचा पोरगा असं मला काही झट फरक पडत नाही बरं का, आता सांगते तुला.
ए तू नीट हिला सांग, मी कोण आहे तुला माहिती आहे कोण आहे मी?
बघायला राहिलं लोकात हो.
जाऊ दे
हा
ए, तू कोण आहे? तू असेल तुझ्या भारी, कळलं का?
काय पण
तिला लागलं किती?
हे तुझ्या पाया पडतो.
ए, तू बाजूला.
तुझं मागाशी पण ऐकून घेतलंय मी काय? तुझं मागाशी पण ऐकून घेतलंय मी.
अगं तुझ्या पाया पडतो, जा जा.
काय काय मग काय म्हणली म्हणजे मग कशाला उडी गाडी?
तू मागाशी काय म्हणली मला? काय म्हणली तुम्हाला?
ए तू अरे बाजूला काय सांगते तुला?
अयो लगा ते
हो बाजूला.
तू मागाशी म्हणली ना मागाशी,
पोरगे लगा लई येडी दिसते.
काय म्हणली मगाशी?
जाऊ दे लगा प्रेम कशाला
अरे तू हटकी बाजूला, काय मध्ये मध्ये करते?
तू मागाशी म्हणली मला. अरे थांब रे जरा. काय म्हणली तुम्हाला मागाशी?
काय म्हणाल तू मगाशी?
तुला माहिती आहे का मी कोण आहे?
ए ए तुझ्या पाया पडतो
ऍक्च्युअल तर शहाणा आहे तू, सावकाराचा पोरगा आहे माहिती मला. तू भारी तुझ्या घरी, कळलं ना?
हा मग नीट राहा काय,
काय नीट राहा. तू कोण
प्रेम.
तुला बघायचंय का?
सांगणार मला? तू कोण सांगणार?
ए जाऊ ए
तू गप.
शिस्ती सांगते, गप गाठायचं.
ए ए चावी दे.
गप. तुला काही लय बोलतोय.
लका
ए,
काय तुझं?
लका चावी दे.
तू हात उचलू नका. अरे तू हात उचलू नका आमची पोराव काय.
आता ए गप.
दगड झाले बघ.
ए चावी दे, चावी दे.
ए, तू तुला सांगतोय काय मी नीट.
ऐक की, चावी दे, चावी दे गाडीची.
काय चावी दे काय तुझं?
ए, चावी दे तू गप्पा.
तनेला का बघ कसं कसं.
तू चावी दे गप.
ए बाबा राहू
आता तर देतच नाही, जा काय करायचं ते कर. तुझ्या बाप जवळ घरी येईल ना माझी माफी मागायला तेव्हा देणार तुला.
आईला
हा काय लय बोलते, जा घरी
लय बोलती काही.
राहू दे, राहू
निघ.
अरे काय चालत आहे?
दे.
अरे आपण कोण आहे?
अरे कोण का असं नाही, हे तर चावी देणार, काय करायचंय? चल तू राहू दे.
चावी घेऊ आपण. अरे
ए
तुझा
चालत जातो.
जा.
बाप येऊच नाही ना तोपर्यंत मी चावी देत नाही. जा काय करायचं ते कर. हा जा निघ.
बापालाच फोन करू सांग.
हा जा कर.
राहू दे, राहू दे, जाऊ दे.
फ्रॅक्चर झाला वाटतं अगं.
जाऊ दे मित्रांनो, नेते आता. बघ बाई, अभ्यास करायचा तर ते पण राहिलं का नाही आता. ही गाबडी शाणीच आहे तवा उंडगी.
पाटील, ही मामूच्या घरा शेजारी गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे काल मामूचा ताल होता.
बोला की. हो.
काय ना काय एकदम जोशमध्ये गणेश जयंती साजरी केली इथल्या सर्वांनी.
तर
हा, पण काल तुम्ही एवढं लय उशीर आला.
बरोबर आहे की. बघा आता अध्यक्ष तुम्हीच सांगा, आपण कधी होतो आणि हे कधी होतं?
पाटील, उगा तुम्ही आरोप करायचा नाही.
हा.
मी तसं बोलू म्हणून मी तुमच्या ढकलायचं, तुम्ही माझ्या ढकलू नका अजिबात.
नाही नाही.
तुम्ही थोडा उशीर आलाय, काय सांगू नका अजिबात.
हो हो, हा.
बरं असं द्या, काय त्याला करायचं या?
जी असेल ते असेल, घडले हे घडले.
हा
हा.
तुम्ही दोघं वाद घालीत काय बसत जाऊ नका.
हा, असं म्हणा.
मुद्द्याचा प्रश्न आहे, येणारी मोर्ची काम आहे ती त्याची करा. काय तडातडी चाललंय तुमचं ती
हा, हे बोला महत्वाचं, जाऊ द्या.
झाले गेले विषय सोडून द्या ती.
गणेश जयंती केली, त्याला 2000 लोकांचं आम्ही जेवण बनवलं आणि सोहळा चांगला केला.
हा. वा, वा.
या सोहळ्याला तुमची उपस्थिती नव्हती.
नव्हती म्हणजे आम्ही भजनाच्या टायमिंगला आलो.
हा बरोबर आहे.
बर, तुम्ही ह्या टायमात कार्यक्रम दुसरं का करता?
हा,
नाही एवढं तेवढं सगळं
तुमचा मान आहे, तुमचं यायचं काम आहे पाटलाचं दोघाचं.
नाही, आलो तेवढ्यात नाही.
करू पुढल्या वर्षी दुरुस्त करू.
हो करू त्याला का.
हा, तुमची चूक ही मान्य करा आता.
बरोबर आहे.
काय सरपंच नव्हतं,
सरपंच नव्हतं का?
आलत पण जरा वाईट उशीर व्हायला.
तो सरपंच होत भजनाच्या टायमिंगला आलत.
उशिरा आलं येऊन. हा बर, अजून काय आता ही झालेलं चांगलं झालंय का वाईट झालंय?
101% चांगलं आहे. काय म्हणायचे?
101% म्हणायची गरज नाही. चाललं ही चांगलं चाललंय करते ते. आणि समजे तरुण पोर आहेत होय राजमुद्रा ग्रुप मध्ये.
हा, आणि ही जी होतंय ती सगळ्याच्या एकीनं होतंय, गावाच्या मर्जीनं होतंय, ह्याच्यामुळं सोहळा चांगला आपल्यातला होतोय.
दान करणं सरपंच पाटील हे कुणाचं काम नाही. तुम्ही आम्ही मिळून असल्याशिवाय हे चालत नाही.
बरोबर आहे.
हो पाय रे माझा लय पाय दुखतोय अगं.
अगं तने कुत्रे, मी तुला किती हानती तरी तुझं दुखत नाही ना. आज बरं एवढी एवढीशी गाडी गेली तर दुखायला लागलं तुझं.
गाडी गेली पाहिजे तू हानती ती वेगळं ग.
वेगळं ग. एवढं काय झालं तने? निवळा निवळपणा कराय
लय दुखतोय माझा पाय.
तने वेगळं किती खाती ग तू? अगं भाई, तुझ्या वजनामुळे मी वाकली. अगं तने बघ मला चालाय येईल, जरा कमी खात जा.
मग सोड मला जातो.
नको ग.
एकतर माझा पाय दुखतो, तुला काहीच नाही.
जाऊ दे बाया. नाही पेपर जवळ आले अशी लंगडी पेपर ना.
अरे आवाज कुणाचा येतोय रडलेला? माझ्या मुली बिली येतोय काय? आता का मुलगीच आली की मोर. काय झालं बाई?
अहो ती सावकाराचं पोरग नाही वय, त्यांनी गाडी घातली हिच्या पायावरती.
बर. होय.
हो.
याच्यावर
पाटील बघ आता.
काय
हा?
आणि एवढंच नाही, मग अशी आम्ही देवळाच्या पाया पडायला गेलतो देवीच्या तिथं, दोन वेळा आला, दोन वेळा हॉर्न वाजवले जोरात, आम्हाला काही काही येत नाही.
देखा, काय नेमकं काय झालंय पोरांचे?
अहो
माझ्या मुलीच्या अंगावर गाडी घातली या, माझ्या मुलीची मैत्रीण आहे ही, माझी मुलगी आहे.
बर बर
हिच्या अंगावर गाडी घातली या, यांच्या सावकाराच्या पोरानं घातली, तुम्ही त्याचा निर्णय घ्या.
ह्यांचं पण पोरग होत त्यात.
ह्यांचं पोरग होतं. आता पोरी सांगते त्या की ह्यांचं पोरग होत.
हो तुमच्या पोराला चांगल्या दोन कानाखाली लावल्यात मी दोन.
पोरं बोलवून घेऊ बरं का आपण काय बसून त्याला तुम्ही अजिबात आडवं पडायचं नाही.
बर बर बर.
तुम्ही कसलं
थोडं शांततेनं घ्या, विचारा त्यांना बी.
शांतता घ्यायचं आणि काय आता पोरी सांगते ते काय चुकी सांगते त्यावेळेस समजा
काय बरोबर आहे, हे काय खोटं नाही तसं आहे, पण तसं शिक्षा दिली बी पाहिजे खरं असल्यावर. काय म्हणायचंय?
मग आम्ही कुठं सांगतोय.
पोरीचे दोन्हीचे दोन्ही पोरं बोलवून घेऊ, ते दोघं आहे ती त्यांचं बी पोरग आणि त्या सावकाराचं बी पोरग बोलवून घेऊ आधी.
बर बर. हा.
आणि काय असेल ते हे तर त्यांना उसाने फोडल्याशिवाय राहणार नाही मी. तुम्ही मध्ये अजिबात पडायचं नाही.
ऐक, थोडं समजून तर घ्या की काय, ऐकून घ्या.
अरे समजून काय तुम्हाला नाही पाटील कळत.
उसाला नका फोडू, आपलं तोंडानं सांगा.
हा तुम्ही आपलं पाटील की करताय नुसतं समजा गावा पांघरून घालायसाठी.
नाही करू काय तरी, तुम्ही म्हणता तसं होईल की, करू त्याच्याबद्दल काय म्हणायचंय बाबा.
तेव्हा मीच डायरेक्ट पोरांना बोलवून घेतोय तर.
हा. बोलवा बोलवा.
तुम्ही फोन करा.
बर हा
सरपंच, हे सावकाराच्या पोराने केले, ही सावकाराचं मिटवताय का मी मिटवू?
मामू थांबा, मी बी तुमच्यासारखाच आहे, नका काळजी करू, ह्यांना फोडल्याशिवाय राहायचं नाही.
हा
मी फोन करू त्या पोरांना आधी सावकाराला.
फोन नका करू, सावकाराला डायरेक्ट घरीच जाऊ आणि समक्ष समक्षात बोलू.
का बर ठीक आहे, चला चला चला.
चला
सगळ्यात सोपं आहे.
हा
चला, कशाला माग ना
चला.
पोरांनो तुम्ही जावा तुमच्या घरी
पुढं.
हा आम्ही जातो घरी.
आणि बघू काय ते विलाज करायची करू काय त्या टायमाला आधी ती मिटवून कसं होतंय ते बघतो. हा
अहो तो चौ तुमचं खरं झालं, पोरीच येऊन द्या, पोरींचा काय झालं ते सावकाराला सांगते.
चालतं हो. तने नको रडू ग, तने हसू दे ग.
अहो येळ पडल्या बोलू की त्यांना बी, काय असू द्या की, कशाला बघा तिथं लगेच.
बर तसं तुम्ही म्हणाल तसं चला.
चला.
ए, चला करशे. काय पोरांनी पोर अशी उद्योग करून ठेवते ते राव.
बर बोला की.
पाटील तुम्ही उगाच लय पुढं पुढं करायचं नाही, काय असेल ते माझी मी बघतो.
हा कसं आहे, दोन्हीकडले बघूनच मग निर्णय घ्यायचा, काय म्हणायचं.
हा नाही
कायदा ही इकड बी दाखवावं लागेल, नाही तर चूक माझी बिनकामाचं जर करीत बसला असला काय दुसरं दोन.
हा बरोबर आहे की.
सरपंच लका हो काल बघ की सरपंच पाटील लका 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 आमचं म्हातारा सुद्धा आलं या.
आता ह्यांच्या कानावर गेला नुसते विषय लागा
काय असतं,
मी आहे.
तू हाय म्हणून तर आतापर्यंत मार खात आलोया.
दोन्हीकडला निर्णय घेतल्याशिवाय
तुझ्या पाया पडतो अजिबात नको.
तसं नको करू तू, मी आहे की तू चल, मी तुला माहिती आहे ना मी कोण आहे.
आपल्याला बी अंदाज लागत नाही ना चुकी कोणाची.
लका सकाळ धरणं मार
पोरींची चूक आहे, पोरांची चूक आहे, हे कळलं पाहिजे ना.
सावकारला का हे पडलंय का एवढं मोठं.
काय
हा
होऊन पडला असेल घरी ही बार काय करता बा?
नव ही सावकार आहे का कुंभकर्ण तर नव?
अरे पाटील, काय कशाला उपमा देताय राव?
अहो
गावचा सावकार आहे, कशाला कुंभकर्ण म्हणताय त्याला?
हा.
ऐकल्यावर पुन्हा तुम्हाला गरज पडणार आहे का नाही?
लय निभार झोप लागली.
अहो काय उठल्यावर चिकून तुडवल्यावर आणि तुडवीन तुम्हाला.
काय
पळावं लागेल.
काय करला उठवा.
अहो मी बी पाटील आहे. ही आता ही दाढी आणि हे नाही ना एवढं, तेव्हा का टाळूला केस ठेवणार ना असा आहे का माहित तुम्हाला? हा इतका आपण बी हे आहे.
थांबा.
विनोद आहे काय?
मग
टाळूला केस ठेवणार नाही.
अरे आपण सावकाराकडे भांडायला आलोय का सावकाराकडे न्यायला आलोय?
नाही नाही बर,
प्रेम आपलं काय खरं नाही. आता आपण गेलो.
सावकार, ए सावकार,
तू भिवू नको. भिवून भिवून कंटाळा आलाय मला आता.
बघा काय झाले.
जित जित आहे का बघा.
नाही नाही, गप्पा. सावकार उठा, सावकार उठा, उठा.
निभार गोळात पडलंय का?
हो ना.
बघा
हा पाटील आलाय, सगळे आले त्या.
काय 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 काय
काम काढलंय असं की माझ्या मुलीच्या पायावर गाडी घातली घातली तुमच्या मुलानं.
कुणी? नाही नाही, असं नाही होणार.
आता ही समोरासमोर आले ती, ह्याच्यावर तुम्ही आपले बघा.
काय
तुमच्याकडे द्यायसाठी तर आम्ही आलोया,
नाही नाही, काय काय काढू, तोडगा काढू, काय चर्चा करू की?
ती तोडगा काढायसाठी तर तुमच्याकडे आम्ही आलोय,
करू काय तेव्हा?
नाही नाही नाही, जर चूक असेल तर त्याला शासन बी देऊ, तसं नाही होणार.
तुम्ही काढा, तुमच्या मनानं द्या.
तुमची मुलगी काय आणि माझी काय वेगळी नाही.
हा एक
हा, अजिबात मनात शंका सुद्धा आणायची नाही.
द्या तुमच्या मुलाला बोलवून,
हो, घेतो घेतो लगेच.
आणि त्यांच्या जोडीला ह्यांचा मुलगा आहे.
हा, काय घातली वाट लागली, मग नक्की पोरगा चुकला.
हा मग ती तुम्ही का
ह्याचा पोरगा संघ आहे म्हणलं की 101% पोरगा चुकला, मी मान्य करू शकतो.
सावकार बोलतोय, इमानदारीने बोललं.
इमानदार.
नाही नाही, खरं जिथं खरं तिथं खरंच बोललं पाहिजे, लबाडी नाही चालत आपल्याला.
नाही नाही बरोबर आहे. नाही खऱ्यालाही खरंच म्हणलं पाहिजे, काय
हा,
याला म्हणणं आहे की पोरं कुठं आहे ती फक्त खायचे कुठं ते बघा,
म्हणायचं
कुठं बी असू दे, मातीच्या आड गेली तर सुटत्याला भाडी, नाही तर असं सोडू त्यांना सुटीच देत नाही.
फोडल्याशिवाय राहणार नाही ते पोरं.
ठीक आहे, चला.
त्याच्यासाठीच आम्ही इथं आलोय.
तुम्ही काळजी करू नका, घ्या बसून.
काय करतात सावकार तुम्ही?
फोन लावून किती बोलवलं पोरग्याला?
घ्या घ्या, हरामखोराला फोन लावून घ्या बोलवूनच.
त्याचा जोडीदार बी येऊन द्या म्हणावा.
थांबा थोडं, एक एक तर होऊ द्या. हॅलो,
हॅलो,
कुठं आहे रे तू?
बाहेर आले, बाहेर आले, बाहेर.
हा, अरे गड्यासारखा बोल की,
हो का,
तुला बोलायला जमत नाही काय?
बोलतोय की.
कुठं आहे तू? लवकर घरी ये.
का हो?
घरी ये म्हणलं ऐकायला येत नाही का तुला?
अहो बाहेर आली की मी.
बाळकाव घरी पहिला लवकर ये.
काय झालं?
काय झालं तुला घरी आल्यावर सांगतो. आहे तुझी वाट बघत बाहेरच बसलोय मी.
अहो फादर काय झाले?
तू घरी ये, मग तुला सांगतो काय झालंय ते.
बरं बरं, आलोच 5 मिनिटात.
हा, लगेच ये.
येतो बोललाय.
अहो, ते येतो म्हणलाय नुसता लगेच येणार आहे का? आम्हाला तरतळ बसणार तर आम्ही हुडकून काढतो त्यांना.
थांबा थोडं थोडं थांबा, 5 मिनिटं जर बसताल का नाही तुम्ही?
तुझ्यामुळे मागाशी माहित आहे का कुत्र्यावानी मार खाल्ला त्या पोरीचा, आणि आता म्हणतोय बापाचा फोन आला.
अरे ती आहे की बापाचा फोन आलाय, घरी बोलवलंय.
ते मला काय सांगू नको, तू तुझा काय सांगू नको. कुत्र्यावानीला का मार खाल्लाय हो, अंग नुसतं सोलाटलंय बघा तुला. हो हो कुत्रे काय नाही फाटली बिटली नाही बाबा मी
तुझ्या वरची माझी फाटली आहे. बाप लागा चिखल तुडवले आणि तुडवलं बारीक आहे का आमचा बाप?
काय सांगू नको, तुझ्या पाय पडतो नाही.
लका लका नाही, चल लका लका तू चल बाबा, तू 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 जोडीदार आहे का ना माझा?
मी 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 येणारच नाही. कशा जोडीदार आता तुझ्या संग खातो का मार? मागाशी पोरीचा खाल्लाय आणि आता खाता गावाचा मार.
भाऊ आहेस का ना तू? नाही लका मी आहे की. अरे मी कोण आहे तुला माहित नाही का?
आर माझा म्हातार पण, अरे तू कोणाचा काय चिन मागाच्या दन ते सांगतो त्या पोरीला तुझ्या गप्प नाही नाही नको.
अरे मग मी कोण आहे माहित नाही का तुला? अरे तू चल रे, तू चल लका लका चल लका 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 चल लका भावा.
येड्यावानी करून कुत्र्यावानी मार खायला लागल का?
लका मी आहे की, बाप आहे माझ तिथं.
बापाने तर मार खाल्लायच. हे राहू दे, मी नाही नाही अरे मी नसतो नको.
चल अरे चल 2 मिनिटं बघू आपण.
ए अरे गावा आलंय नको.
फादरचा फोन आला रे, फादरचा फोन आला.
ए का अवघड केलं मायदा म्हातार मारत असत वाईटच लय रागावले ते.
चल. ठेवत नाही आज मला, ठेवत नाही.
जा जा बाबा, अरे तू जा, मी हाय माग.
अरे ठेवत नाही मला बाबा.
अरे जा जा, मी हाय.
तू पण चल. अरे तू पण चल, तू पण चल, तू पण चल.
अरे मी नाही तू हो. अरे ये तू येड्यावानी करू नको.
अरे चल चल
मागाशी एक तर पोरीला मार खाताना सुद्धा कोण मला लय भीती वाटते.
ताट चल. लका तू लका मर्द आहे आपण.
नको नको.
अरे मर्द आहे आपण.
मग तर मार खाल्लाय आणि म्हणतेच
शांत बस, मर्द आहे.
सावकार, तुमचाच पोरगा आहे काही?
बोला की. गाडी कुठे ठेवली रे?
गाड्या होतं पुरीन काढून घेतली चावी.
हा
तुझं नाव काय?
प्रेम.
तुझ्या आईच्या गाड, तुझ्या ऐकलं तुला थोडी तर.
सरपंच थांबा, थांबा, सरपंच थांबा, सरपंच थांबा, थांबा, सरपंच थांबा,
नको पाटे
इकडे,
अहो सरपंच साहेब, हा पाहिजे.
तुमच्या पाटे नाही नाही पाटे
बोला इकडे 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 इकडे.
थांब.
पाटे पाटे अयो,
हा,
कर.
पाटे पाटे नाही तुमच्या पाय पडतो.
लावायचा अधिकार नाही.
अहो अधिकार नाही कसा?
पाटे पाटे नाही पाटे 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 तुमच्या पाय पडतो.
हान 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 निभार हान.
लय गावात ते घरा लावला ह्यांनी.
सरपंच हात लावायचं काम नाही तुमचा.
लका म्हणजे तुझी गुरमी गेली नाही अजून? थांब, तुझी गुरमी अजून काढतो थोडी बाहेर.
सरपंच बसा तुम्ही,
नाही, नाही, काय कर ह्याचं सोक्ष मोक्ष भेटलाच पाहिजे.
लगेच फायनल करून टाकतो ती. तर इकडे ये रे, तर इकडे मोरा ये.
खाली बसा तुम्ही.
गाडी कुठं लावलीस?
पुरीन चावी काढून घेतली.
का घेतली चावी काढून?
अहो ती गाडीला आडवी आली डायरेक्ट
तू काय डोळे झाकून गाडी चालवत होता काय?
कॉर्नरला आडवी आली.
कॉर्नर लावली अजून गाडी जमान घेत नाही का तुला?
अहो त्याला म्हणलं हा चालव तरी लय स्पीड होत.
बाजारात आपली गाडी माहित नाही कसली.
चांगली गाडी
अरे चांगली गाडी का वाईट गाडी त्याचा विषय नाही. तुम्ही हरामखोरपणानं पोरींची छेर काढण्याची ह्याने गाडी तशी चालवला. चाल, काय तू नका बोलू नाही ह्यानासारखी.
नाही सरपंच तसं नाही हो.
जरा ही संघ आहे म्हणजे काय खरं नाही.
नाही सर
कोणी संगत करा, तुला कळतं का नाही का?
तू बी त्याच चाले जा.
नाही राव.
सरपंच, ही फाटलंय, ही गाडीनच फाटलंय का नाही?
हा हा, गाडीनच पडलेला आहे मग काय तर.
मग हे बरं दिसतंय का तुम्हाला
बघ आहे का प्रेम
हा,
सावकार? बघा आता हे.
अरे आई घाल की गबस तू.
काय काय बस लागा तुझ्यामुळे मला पण मार भेटला लागा.
उग नकली काय बी घालायचं असं.
हम्म
सावकार.
काय सुद्धा वर वर तोंड करून बघायचं जागा ठेवून नाही अगं तू. हा, लाज वाटाय पाहिजे तुला.
काय करायचं अध्यक्ष?
गावा करत नाही, गाव तोंडात बोट घालते सावकार म्हणले की.
पाटील, झालेल्या गोष्टी झालेल्याच आहेत.
आणि शान खातो रे तू. अहो काय असलं कुठलं नाही चालणार नाही, त्याला शासन देणार.
काय नाही सावकार.
नाही नाही, शासन करायचंच. तुम्ही आता अध्यक्ष, तुम्ही लय आता मिटवायचं बघू नका. ह्यांना मिटवायचं नाही अजिबात, ह्यांना शिक्षाच करायची.
पाटील काय करायचं आता?
बर, काय करायचं नाही तुम्ही आता. ह्यांना आपण काय करू माहिती आहे का?
हा बोला.
ह्यांना पोलीस स्टेशनला देऊ.
बाबा बाबा बाबा, होय
ओ पाटील पाटील राव, नको राव, पोलिसाकडे
हा,
आबा असं काय
नको पाटील,
पोलीस स्टेशनला नको आहे,
करू नका.
परत नाही चूक करत, चूक झाली आमची,
इथंच काय असेल ते मिटून द्या. पोरांचं करिअर बाद होईल. इथंच आपलं काय असेल ते मिटवून पोलीस स्टेशनला काय नको.
हराम करो, पोरींच्या वडिलाचं मन बघितलं का?
चुकी झाली आमची,
हाय हाय आबा, चुकी झाली,
हा, त्यांनी
खरं चुकी झाली आमची, माफ
चुकी झाली.
तुमचं करिअर खराब होईल म्हणून ते माघार घेतली त्यांनी, असू द्या म्हणले.
करा आम्हाला.
हो.
ह्यांची नाक घासून पाय पडा ह्यांना.
हो पडतो
हो बे काय नाही लगेच.
सरळ पाय धरायचं.
पाय धरतो, पाय पडतो,
चुकी झाली आमची, चुकी झाली.
परत नाही असं करणार इथनं पुढं.
आणि हिथनं पुढं
फादर इथनं पुढे नाही काय चुकून देणार.
पुन्हा जर कानावर तक्रार आली, सदरा फाडल्यावानी फाडून टाकेल, सोडणार नाही.
नाही फादर,
म्हातारा लय तवा दिसतोय. तुझी आई घाल की गप.
तावा दिसतोय हे लका, ह्याच्याच अंगातला इकडा दिसतोय जण.
नाही सरपंच बोलतात, अवघड झालंय.
हा
ठीक आहे, जावा.
सावकार,
बोला की.
यांचं मन बघा किती मोठं दाखवलं ह्यांनी.
माफी मागतो बर का, चुकलं.
एक तर पोरींची छेड काढली ती काढली, शेवटी ह्यांनीच माघार घेतलं.
नाही नाही, चुकलं चुकलं, मी चूक मान्य करतो. तुमची मुलगी काय माझी मुलगी
पोरांना माफी मागितली या, पोरांना माफी मागितली सावकार, तुम्ही माफी मागायची काय गरज नाही.
नाही, चूक बरोबर आहे, ही महत्वाचं आहे आम्हाला.
पोरांना चूक कबूल केली, विषय कॅन्सल करून टाकायची.
तुम्ही मानलं, आम्हाला सांभाळून घेतलं, समाधान आहे. इथून पुढे जर पोरगा चुकला तर तुमच्या समोर त्याला फाडल्याशिवाय राहत नाही.
असू द्या सावकार, तुम्ही बी बोलताय पहिल्यापासून चांगलं बोलताय तुम्ही.
चांगलं आहे आणि चांगल्यासाठी चांगलं राहावं ही बी आमची बी इच्छा आहे. तिथनं विषय कटवून टाका.
काय नाही, इथून पुढे तुमच्या मुलीसाठी तुम्ही काय बी सांगा मला, एका पायावर तयार आहे मी.
चालतंय.
वा वा.
आता याच्या पलीकडे काय बोलण्यात माझ्याकडे काय
नाही नाही, हाय हाय.
नाही नाही नाही, झालं झालं झालं.
म्हणायचं सरपंच?
तुमच्यावर नजर राहणार आहे बरं का, त्या सरपंचाच्या नजर तुमच्या ध्यानात राहणार आहे.
इथनं पुढे सगळ्या पोरींना बहिणी बहिणीच्या नजरेनं बघतो सरपंच.
तुम्ही
नाही, चुकी चुकी नाही करणार सरपंच.
हा, असं काय ते चांगलं देण्यात आणा.
CCTV कसं कॅमेरा असते तर तसं तुमची नजर राहणार आहे तुमच्या भाडे.
हो हो,
हो
पण सरपंच नजर ठेवा. अरे आई घाल की गप, आई घाली. बघ की आपली किती इज्जत काढली त्यांनी.
बर पाटील, काय करू, काय असेल ते आपलं.
हा बर थांबा, बसलाय ना, चहा मागाव तुझी.
हा नाही नाही, तुमचा चहा बी काय नको,
चहा नको, चहा चहा नको,
नाही आता तुम्ही
जा झाला हो.
काय नको.
अहो घरी यायचं, चहा नाही म्हणलं काय खरं.
नाही नाही नाही, चहा नको.
नाही असू द्या असू द्या हो.
नका नका, त्या म्हणल्या पुन्हा अनेक म्हणणार जेवून जा, असलं व्हायचं
हा नको नको नको.
हा आहे का हे?
आणि काय
जेवण दे तू, जेवणार काय तू माघार घेतली?
काय
स्वयंपाकाला उशीर लागेल.
उठा मामा.
झालंय झालं, चांगलं झालंय, मिटलं जागते जाग्यावर बरं झालं आपलं.
ए उठा.
अहो जी घेतला असता थोडा थोडा चहा.
नाही परत घेऊ.
बर चाल चाल.
हा चला, हे चला बरोबर.
पोरांनो नजर आहे तुमच्या हो.
हा.
नमस्कार मित्रांनो, मुलींचा आदर करा, रिस्पेक्ट द्या. जसं की आम्ही कृत्य केलं तसं कुणीही करू नका.
गोट्या, गावात एक पात्र आलं रे नवीन.
बोल गे. बर थांब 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 थांब.
तर
तुला एक बोलू का?
बोल भाऊ, भाऊ आहे आपला, बोल की.
राग तर नाही ना येणार? तुझ्या पण आईचा किडा आणि ते म्हातारा तुझं सावकार त्याच्या पण आईचा किडा.
अरे तुझ्या ब्यायचा दाना मग घेऊ नको समन्या माझ्याकडे तू.
अरे जा.